रामकृष्ण हरी मंडळी, प्रारब्ध म्हणजे काय ते टाळता येत नाही. आपण केलेली कर्म ही कधी ना कधी भोगावीच लागतात, त्यातून सुटका नाही. म्हणूनच असं झालं नसतं तर बरं झालं असतं, असं केलं नसतं तर आयुष्य बदललं असतं, हे सगळं विसरून जा. कारण जे झालं ते तसंच होणार होतं. ते आपल्या पूर्वजन्मीच्या कर्माचं फळाचे परिणाम असतात. कंसाचा वध केल्यानंतर जेव्हा श्रीकृष्णाने वासुदेव देवकीची कारागृहातून सुटका केली ना, तेव्हा देवकी भावूक होऊन म्हणाली, कृष्णा तू स्वतः परमेश्वर आहेस ना, मग तू कधीही कंसाचा वध करून आमची सुटका करू शकत होतास, मग तू चौदा वर्ष आप आमचं दुःख का वाढवलंस? यावर श्रीकृष्ण हसून म्हणाले, माते, गेल्या जन्मी तू मला चौदा वर्ष वनवासात का पाठवलं होतंस? तसं देवकी चकित झाली व म्हणाली, मी तुला वनवासात कधी पाठवलंच नाही, हे झालंच कसं? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, माते तुला आठवत नाही, कारण की ती घटना गतजन्मातील आहे आणि त्या जन्मी तू कैकेयी होतीस आणि तू तुझ्या इच्छेमुळे मला चौदा वर्ष वनवासाला जावं लागलं. हे ऐकून देवकी अधिकच थक्क झाली आणि म्हणाली, अरे तू जर असं म्हणतोस तर त्यावेळेस कौशल्य कुठं होती? आता कौशल्याचा जन्म कोणता? आणि त्यावेळेस भगवान श्रीकृष्णानं सांगितलं, आत्ताची कौशल्या ही त्या जन्माची जी कौशल्या होती ती आत्ताच्या जन्माची यशोदा माता आहे आणि तिला पुत्र होऊन सुद्धा उपभोगता आला नाही, ते बाल वय मी आता तिच्यासोबत भोगणार आहे. आणि त्याच्यामुळे पुत्र दुःखाच्या मागच्या गतवर्षीच्या तुझ्या कर्मामुळं आता तुला मुलगा असूनही, तुला पुत्र असूनही ते सुख भोगता येत नाही. यानंतर अशी जर हे कर्माची फळं देवदेवतांना जर भोगावी लागतात तर तुमचं आमचं माझं काय, नाही का? मग ह्याचं कारण असं आहे, याच्यातून देवदेवता देखील सुटू शकत नाही. मग आपलं सामान्य माणसाचं काय? आपला भोग आहे तो भोगून संपवणंच योग्य, कारण त्याशिवाय दुसरा मार्गच नाही. आणि या जन्मातील भोगरूपानंच मागच्या जन्मातील कर्म भोगरूपाने या रूपात येतात आणि ती भोगावंच लागतात. त्याच्याशिवाय आपल्या माणसाजवळ कुठलाही पर्याय राहत नाही. कृष्ण वंदे जगद्गुरु.